अतिशय सुंदर भजनाची सुरुवात केली आणि काय काय बोलून पण गेले. पण आज या ठिकाणी एक कोकण अवतरलंय आणि या कोकणासाठी एक गाणं घेतो आणि नंतर बुवांची पण हजेरी घेतो. स्वर्गापेक्षा सुंदर असा, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचं प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचं प्रसन्न होतला मन. स्वर्गापेक्षा रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव. रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव. जगाच्या नकाशावर शोभून दिसता आमच्या कोकणचो गाव. सह्याद्रीच्या डोंगरापासून, सह्याद्रीच्या डोंगरापासून फुलला नंदनवन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. काय टायमिंगचा काय बंधन 44 मिनिटं घेतल्याने सांगितलं. बुवा बघा, भजन आहे आणि भजनात टायमिंगचं बंधन कधीच देऊ नये, कारण काय काय जे बुवा आहेत ना, एकदा माईक तोंडात घेतल्याने काय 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 बडबडतात ते का हिसाब नसतात, त्याच्यामुळे ही बंधनं टाकूची लागतात.
आणि जे मनापासून भजन करतात त्यांका बंधना टाकूची गरज नसता. असं नाही काय भजन आहे ते आणि त्या परमेश्वराचं नामस्मरण आहे आणि त्या नामस्मरणाला टाइम किती टाइम कमी जास्त काय बघायचा नसतो. आणि दिव्यावरून येताना काय सांगलं मी त्यांका खरंच सांगलंय, कारण आपलं एवढंसं जीव हा काहीतरी गटारात पाय बी गेलो तर शोधून सापडणार नाही. आता त्यांनी सांगल्यानी काय ठाण्याक जर पाईपलाईनीत घुसलंय तर खंय दिव्याक जाऊन बाहेर पडतलंय. तिकडे मेवणी राहता असं मी ऐकलंय, म्हणजे पाहुणे राहतात ना, थंय गेले काय काही हरवणार नाही. असू दे, चांगलं आहे, कोणतरी पाहुणे राहतात म्हणून तुमका आता योग तरी कसा आधार आहे ना, नाही तर तसं काय मी हे कमी करवतोय ना. तुमका कधी येवचा असला तर येवा बिंदास रावा, चाय पाणी खावा, जेवा बिवा आणि काही डबल बारीक असत ते जावा, कारण मित्र तो सांभाळूचा लागता ना. आता इतक्या लांबसून इले तर बघलाच ना काय झाला आता टकल्याचा. स्वतःच्या टकल्याची स्वतः इज्जत घालवतात. हो तुमचा टकला ठीक आहे, पण बाकी जे हत तुमच्या भावन त्यांचा काय? तुमच्यामुळे त्यांच्या टकल्याची वाट लागता. हे कसा भात झोडून झोडून ही परिस्थिती झालेली आहे. आता काही काम नाही ना, पाऊस पडतो त्यामुळे भाता जोडणच नाहीत लोकांची भाता कुसान गेली आणि ह्यांकाव काम नाही. बक्षीस आलंय. हा, माझी पुतणी सायली नाईक हीचकडून माझ्यासाठी 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकार करतो, आभार मानतो. तिला उदंड आयुष्य लाभू दे अशी त्या परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि बक्षिसाचा स्वीकार करतो. आमचे मित्र युट्यूबर अजित साळसकर यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलंय. मंडळाच्या वतीने स्वीकार करतो, आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आमचे बंडू शेठ काय दिसणार नाही, गेले का? असत ना? हा. बुवानी टकल्यावर सांगल्यानी काय माहिती आहे, ह्या जर टकला नसता तर ह्यांनी कशावर बारी केल्यानी असतं तर त्यांकाच माहिती. कारण समोरचं बुवा सुद्धा टकल्यावरून बोलता आणि तो जरी नाही बोलला तर हे स्वतःहून बोलतो. म्हणून आता या काय म्हणतोय बघा.
नाडनसून इलो इलो, आमच्या समीर कदम बुवांची हे आहे ती चालेल. नाडनसून इलो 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 एक कांडे चोर, इलो इलो एक कांडे चोर, इलो इलो एक कांडे चोर, नाडनसून इलो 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 एक कांडे चोर. आता काय माहिती बुवा, कांडेचोर मी म्हणाक नाही, ह्या म्हटल्याने या समीर कदम बुवा, मी गाणं म्हटलंय. आता तुम्ही हे गाणं म्हणता, खयचा म्हटलं असू काय काहीतरी म्हटलं तर तुमचा नाही ना, त्याच्यामुळे बिल तुमच्यावर येणार नाही. समीर कदम येतेसे दिसले तरी कीर्ती महान आणि मूर्ती लहान आणि कीर्तिमान आहे. आम्ही लहानपणी जेव्हा यायचे ते त्यांचा आजोळ आमच्या गावी आहे, आम्ही एकत्र भजनं करायचो देवळात आमच्या. पण काय बघा, परमेश्वर प्रत्येकाला आपापल्या जागी ठेवतो. आज कदमबुवांचं नाव आहे बघा, आम्ही कमी करतो. या ठिकाणी आमचे बाळाप्पन चिंदरकर साहेब या ठिकाणी त्यांचं आगमन झालंय. आमच्या दोन्ही बुवांच्या वतीने मी त्यांचं स्वागत करतो. धन्यवाद, धन्यवाद. आणि शक्यतो मी आवाजाव करेन, कारण वयाने असाल नसाल माझ्यापेक्षा मोठे माहिती नाही, पण तुम्ही या क्षेत्रामध्ये तुमचं नाव आहे आणि त्या नावाचा मान राखून मी या ठिकाणी करणार बघा. आणि बुवा म्हणता काय मगाशी बघायला मी डाव्या हाताने पेटी वाजवतो. शी, सगळीकडे ते त्याची ॲड करतात, सगळ्या बुवांचं नाव, त्यांच्या पखवाजांचं, आणि सगळं एक लिस्ट मोठंच्या मोठं काढून आपल्या व्हॉट्सअपवर ग्रुपवर सगळ्या ते पाठवत असतात आणि सगळ्यांना त्या कार्यक्रमांचा आस्वाद घेता येतो त्यांच्यामुळे. ते वसंत बाणे साहेब या ठिकाणी आलेत, त्यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. ईश्वरान दोन हाताची निर्मिती केलेली आहे. डावो हात कशासाठी आणि उजवा हात कशासाठी? तर बुवा डाव्या हातान शक्यतो वाजवू नको, उजव्या हाताचा वापर करा, नाही तर एक काम करा, दोन अशी भेता घ्यायची आणि बांधाने ठेवायची, तो हलवकच गावता नाही, म्हणजे सराव होतो.
तर बुवानी काय जास्त बोलले नाही, त्याच्यामुळे मी काय जास्त बोलणार नाही, पण एखादं गाणं उडवून देऊया बुवांच्या भाषेत. बुवांची भाषा लय भारी, उगाच त्यांका महाराष्ट्राचे दुसरे भाऊ कदम म्हणत नाही बघा. आणि बुवांवर आमचं एवढं प्रेम आहे, कारण कसं बुवांका किती बोललास तरी ते त्यांका राग येणार नाही. त्याच्यामुळे म्हणजे मी पुढचा बोलायचंही नाही, नाही तर काय काय बोलतात, कारण ते नाही बोलणार मी, कारण बुवांचं मान आहे. त्याच्यामुळे नाही, मग बुवांवर प्रेम आहे म्हणून एक त्यांच्यासाठी गाणं. प्रेम वरवरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. प्रेम वरवरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. गद्दारी करून तूच म्हणसी गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणसी गद्दार मला. पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला. प्रेम वरवरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. प्रेम वरवरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. गद्दारी करून तूच म्हणसी गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणसी गद्दार मला. पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला. तू मळा अंगुराचा, कसलं मळा वरती सगळा, मधी डॉलर आणि बाजूसून झालर, तर मळो म्हणायचं तरी कसलो. तू मळा अंगुराचा, मी लाकडी भुसा ग. तू शेरनी शिकारी, मी भाबडा ससा ग. तू शेरनी शिकारी, मी भाबडा ससा ग. एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे. एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे. एक फूल वाहतो सखे, जेव्हा तुला पाहतो सखे. तू मळा अंगुराचा, मी लाकडी भुसा ग, तू मळा अंगुराचा. तू शेर मी शिकारी, मी भाबडा ससा ग, तू शेर मी शिकारी, मी भाबडा ससा ग. एक फुल वाहतो सखे, जेव्हा तुला पाहतो सखे. एक फुल वाहतो सखे, जेव्हा तुला पाहतो सखे. एक फुल वाहतो सखे, जेव्हा तुला पाहतो सखे. नवीन नवीन गाणी येतात आणि ती घेतल्याशिवाय आजकालच्या बुवांका पर्याय नाही. बरोबर ना मंडळी? कारण पहिल्याचे बुवा जे होऊन गेले, पंचरत्न म्हणा आणि अजून भरमसाठ बुवा होऊन गेले, मग ते हे असला काय करीत नाही होते. आता काय बुवानी मगाशी दोन तीन गाणी मारल्यानी, खय खयचा खय घुसडवून घुसडवून मारल्यानी. आता म्हणजे तेच असं नाही, दुनिया ताच चालला. मग कसा तसा सगळा करूचा लागता आणि या जनता जनार्दनाक आपण काय देणार ते ते स्वीकारणार. तुम्ही पिक्चरची गाणी म्हणाक लागलं तर त्यांका ता गोड वाटतला, टाळी मारतले का? तुम्ही अनुयाक गाणं म्हणतालास कसा, रडू नको बाळा, रडू नको बुवा, मी नाळला जातो. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा लोण्याचा गोळा, लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा खायला देते, खायला देते पाणी. अशी बघा गाणी असतात आणि ती घेऊचीच लागतात, काय त्याका पर्याय नाही रवला बघा.
आणि बुवानी सांगल्यानी काय, ट्रेनमध्ये जावच्या मी भानगडीत पडलोय नाही, माझं हुकाक हात पोचणार नाही. आणि कोणत्या तरी म्हणाले खैतरी झालं, खैतरी म्हणजे काय ताव सांगा टाका ना. म्हणजे बारक्या बारक्यांनी काय ट्रेनमधून फिरायचंच ना, गव्हर्नमेंटचं नुकसान होत ना. भले विदाऊट या पण ट्रेनमध्ये यावा, कोणत्या खयव धरा पण ट्रेनमध्ये यावा. काय सांगत कोणत्या तरी खैतरी धरण्यापेक्षा मी येणं येत नाही, त्या भानगडीतच पडणे. म्हणजे पाईपलाईनीतून डायरेक्ट जाता, म्हणजे बरा आपला डिरेक्ट पाईपलाईनीत घुसला का ठाण्या घेऊन बाहेर पडला. काय भारी आयडिया. आणि गावात जाताना पण ताच करतात की काय? काय करायचं माहिती आहे, कोणाक तरी असं लटकवूक सांगायचा, त्या लटकतच राहायचं, खाली उतरायचंच नाही. भले कोणत्या तरी खांद्यावर बसा पण वरतून खाली पाय ठेवायचा नाही. सांगतात बघा. असं एक स्वामींचा मठ आहे ते, आणि त्या मठासाठी मी रडू नको बाळा स्वामी पाठीशी आहे, रडू नको बाळा स्वामी पाठीशी आहे, पाठीशी आहे कृपा दृष्टी तो पाहे, पाठीशी आहे कृपा दृष्टीने पाहे, पाठीशी आहे कृपा दृष्टीने पाहे. रडू नको बाळा स्वामी पाठीशी आहे, रडू नको बाळा स्वामी पाठीशी आहे, पाठीशी आहे कृपा दृष्टीने पाहे, पाठीशी आहे कृपा दृष्टीने पाहे, पाठीशी आहे कृपा दृष्टीने पाहे. स्वामी दर्शना चला मठात जाऊया, स्वामी दर्शना चला मठात जाऊया, मठात जाऊया स्वामी चरणी, मठात जाऊया चरणी मस्तक ठेवूया, मठात जाऊया चरणी मस्तक ठेवूया. रडू नको बाळा
स्वामी पाठीशी आहे, स्वामी पाठीशी आहे, पाठीशी आहे, पाठीशी आहे कृपा दृष्टीने पाहे, पाठीशी आहे कृपा दृष्टीने पाहे.
बुवा काय जास्त बोलते नाही, पण एक तुमका बुवांचो किस्सो सांगतोय मी. बुवा पहिले मुंबईत होते रवा. आता हे ट्रेन बीमध्ये त्या दांडक्याक हात पोचलत नाही, त्याच्यामुळे ते कंटाळले. 2-4 वर्ष रवले बगल्यानी बगल्यानी तर ट्रेनचो सगळं प्रवास, त्याच्यामुळे ते कंटाळले आणि गावात गेले. आता बघा गावात कसा असता, आपण चाय पितो, व्हायसर वाईट पावलाभर घरातून बाहेर पडलास का दुकानं असतात, त्याच्यामुळे दुधाशिवाय चाय नाही. आणला पाव लिटर लिटरभर काय वयाचा काय दुधाची चाय पियालो. आणि गावात गेल्यावर त्यांका ती सवय ना दुधाची चाय पिवची. गावात काय म्हसबीस नाही होती, आता असती काय माहिती नाही, पण तेव्हा नाही होती, नाही होती. मग चाय दिल्यानी कोरी चाय, चहा म्हणाला मी कोरी चाय पिणार नाही, कोरी चाय पिणार नाही. तर म्हणाले आता घरातले म्हणतात आता करणार काय, नाही म्हणालो मी म्हस कैसून तरी इकत आणि दूध काढीन तिचा आणि त्याच्यानंतरच चाय पिईन, असे हट्टी. मग घरातले म्हणाले बाबा जावा, तुमका दूधच होया तर घेऊन या, म्हस कैसून आणा, पण आणा. ह्यांनी काय केल्यानी गेले एका बाजूच्या गावात, त्यांच्या गावाच्या मधी नद आणि नदीच्या पलीकडे एक गाव हा. गेले गेले आणि म्हस आणल्यानी, इकत आणल्यानी, म्हस आणल्यानी म्हणजे वाटेने येत होते, येत होते, म्हशी घेणी धरल्यानी आणि त्या म्हशीचा वासरू होता ना, त्या म्हशीच्या मागून चालत होता. आणि दोन चोर असे जायत होते त्या पुलावरतून आणि ह्यांनी नदीतसून आणल्यानी म्हशी. आणि काय झाला, त्या चोरांनी बघल्यानी म्हणाला ह्यो कोणतरी मुंबईचा माणूस हा, एका तरी जरा जरा मारू बिया आणि म्हशीक घेऊन जाऊया. तर इले आडी उभे येऊन रवले यांच्या पुढे आणि मारामारी झाली, जोरदार फायटिंग. हे पहिले जे सलमान खान ना, ते मग सांगतेच बघा, पूर्वी माझे केस गेले, मी सलमान खान होतोय, आता ह्या गांजा डोकार झालंय, आता सांगते ते, कारण ते आपल्या वरसूनच बोलतले आणि लोकांका आवडता, आमका आवडता आणि आमका बोलाका चान्स भेटता. त्याच्यामुळे ते चोरांनी अडवल्यानी, यांच्याबरोबर फायटिंग झाली, मारामारी झाली, यांच्या अंगावर एक कपडो शिल्लक ठेवूक नाही. आणि त्या चोरांनी काय केल्यानी, ती दोरी होती त्यांना ह्यांका एका झाडाक बांधान ठेवलेली, उघडो झाडाक बांधान ठेवलेली आणि म्हशी घेतल्यानी गेले. आणि त्या वासूर जा होता त्या ह्यांच्या झटापटीत घाबरला आणि त्या झाडियेत लपान रवला, लपान रवला. आणि झाला बाबा संध्याकाळ झालेली, रातभर हे असेच आणि ते म्हशी घेऊन गेले. गेले आणि काय झाला, सकाळ झाली, सकाळ झाले आणि लोक लाकडा बिकडा तोडू घेतात. लोक लाकडा तोडू गेला आणि यांका काहीतरी असं रडल्यासारखा आवाज येऊक लागलो, गुमगुम गुमगुम, काय का खेळणार.
न वाजलेला खेळणं तसला आवाज येऊक लागलो. हे म्हणाले हे पुजारी बुवाच असतले, बाकी कोण नसतलो घुमघुमवाले. बघतात तर काय ह्यो माणूस आधी कलर गेलो तर पैसे वापस, आणि त्याच्यात बघणार काय माका सांगा. बिचाऱ्यांनी बघल्यानी आणि कसो तरी ह्यांका सोडल्यानी सोडल्यानी आणि ह्यांनी काय करूचा, सोडल्यानी त्यांचे आभार मानायचे ता नाही. बाजूक दांडको पडलेलो होतो, तो दांडको घेतल्यानी आणि त्या वासूर जा म्हशीचा होता ना त्या वासराक मार मार मारूक लागले. ही लोक हैराण झाले, माणूस काय कोण त्या वासराक कित्या मारता, हो पुजारे बुवा त्या वासराक मारतास कित्या, नाही म्हणून तुम्ही गप राहा. त्या वासरान रातभर माका लुचान लुचान हैराण केलं. अशी परिस्थिती आहे बघा. बाकी काय वाईट वाटान घेऊन मी वाईट काहीच बोलणार नाही. वासरा लुचतच लहान वासरांका दूध पाजणं पुण्याचा काम आहे, बरोबर ना? आता वाईट वाटान घेऊन नका. जोक्स भरपूर होतो पण काय आपल्याकडे टाइम कमी आहे, त्याच्यामुळे मी एक आमच्या चिंदरकर साहेबांवरती एक छोटासा गीत बनवलाय, दोनच कडव्याचा आहे, ते तुमच्या पुढे सादर करतो बघा. या माईकच्या समोर गेला तरच आवाज येतो. हॅलो. जनसेवेचे व्रत आचरिले इच्छा पूर्ती मनाची. बघा या ठिकाणी आमच्या चिंदरकर साहेबांनी आणि त्यांच्या मिसेस नगरसेविका कांचनताई चिंदरकर यांनी या भव्य अशा कोकण महोत्सवाचं आयोजन केलं, मालवणी जत्रोत्सवाचं. आणि या आपल्या सगळ्या आपल्या लोकांना, मालवणी लोकांना ते एक आस्वाद देतात बघा. दशावतारी नाटक म्हणा, डबल बारी, पण या पावसान थोडं घोळ केल्या, नाही तर सुंदर असे कार्यक्रम या ठिकाणी होत होते आणि त्यांचे सर्वांचे आशीर्वाद आमच्या चिंदरकर साहेबांना लाभणार याच्यात काय वाद नाही बघा. म्हणून एक छोटंसं गीत. जनसेवेचे व्रत आचरिले इच्छा पूर्ती मनाची, जनसेवेचे व्रत आचरिले इच्छा पूर्ती मनाची. चिंदरकर साहेबांनी जत्रा भरवली मालवणी माणसाच्या मनातली. चिंदरकर साहेबांनी जत्रा भरवली मालवणी माणसाच्या मनातली. चिंदरकर साहेबांनी जत्रा भरवली मालवणी माणसाच्या मनातली. मालवणी माणसाच्या मनातली चिंदरकर साहेबांनी जत्रा भरवली मालवणी माणसाच्या मनातली.
माणसाच्या मनातली पूर्वजांची पुण्य पुण्याई, पूर्वजांची पुण्य पुण्याई चिंदरकर घराण्याची. ओ बघा, चिंदरकर घराण्याची पूर्वजांपासून ही प्रथा आहे बघा, लोकसेवा जनसेवा करणे. आता चिंदरकर आणि त्यांचे वडील आहेत आणि आमचे गुरुजी काशीराम बुवा परब यांची घनिष्ठ मैत्री, जिव्हाळ्याचे संबंध. आणि चिंदरकर साहेब सुद्धा जेव्हा काशीराम परब बुवा होते तेव्हा ते त्यांच्या घराच्या इथे गावाला एक बाजू दरवर्षी काशीराम परब बुवा आणि दुसऱ्या बाजूचा बुवा बदलायचे. जोपर्यंत काशीराम परब बुवा होते तोपर्यंत काशीराम बुवा परब बुवानी त्या ठिकाणी डबल बारीचा कार्यक्रम केला आणि आम्हाला त्याचा खूप आनंद आहे. असे आमचे चिंदरकर साहेब आहेत बघा, भजन प्रेमी आहेत, दशावतारी प्रेमी आहेत. आजकालच्या युगात कोण आहे बघा, सगळे पैशाच्या मागे धावतात, पण चिंदरकर साहेब जनतेसाठी लोकांना आनंद मिळावा म्हणून हे सगळं कार्य करत आहे. त्यांना उदंड आयुष्य लाभू दे. पूर्वजांची पुण्य पुण्याई चिंदरकर घराण्याची, त्याच कुळात जन्म घेतला विजय उर्फ बाळाने. त्याच कुळात जन्म घेतला विजय उर्फ बाळाने. घराण्याचे भाग्यही मोठ, घराण्याचे भाग्यही मोठ, कृपा त्या रवळनाथ देवाची, कृपा त्या रवळनाथ देवाची. साथ लाभली पुण्याईने, साथ लाभली पुण्याईने, विशेष चिंदरकर ताई. साथ लाभली पुण्याईने, साथ लाभली पुण्याईने, विशेष कांचन ताईची. नगरसेविका होऊन त्याने सेवा केली जनतेची. नगरसेविका होऊन त्याने सेवा केली जनतेची. विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल रखुमाई. जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल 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 रखुमाई. जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल रखुमाई. विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल रखुमाई.